सुप्रभात मंडळी, मी नीलिमा पटवर्धन आणि कालच्या भागात आपण विद्याताई पेठे लिखित ललित रंग या पुस्तकातलं माझ्या ग अंगणी या त्यांच्या लेखातला पहिला भाग वाचला. त्यांच्या आजीचं अंगण दिवसा रात्री वेगवेगळ्या सणांना कसं दिसतं ते त्यांनी खूप छान सांगितलं आहे. आता पुढे बघूया त्या काय म्हणतायत. मला माझ्या बेळगावच्या आजीच्या अंगणाचा खूप अभिमान होता. पण एकदा मी माझ्या वडिलांच्या मावशीच्या घरी धारवाडला गेले होते. मावशी आजीचा तो मोठा वाडा बघून थक्कच झाले. देवडी दरवाजातून पाऊल आत टाकलं की भलं मोठं अंगण नजरेत भरायचं. मधोमध अंगण, चारी बाजूंनी पायऱ्या, तिथे बाजूला मोगरा, जास्वंद, गुलाबाची झाडं होती. जाई जुईचा वेल मांडवावर चढला होता. पायऱ्या चढून वर गेलं की चारी बाजूंनी लांब रुंद सोपा होता. मध्ये मध्ये खोल्या होत्या. एकात मामे आजोबा, दुसरीत आत्या आजी राहायची. आणखी काही भाडेकरू होते. समोर चौकोनी वरांडा, तिथं एक मोठा झोपाळा, मागे खूप खोल्या असलेलं मावशी आजीचं घर. मावशी आजी खूप श्रीमंत होती. किर्लोस्करांकडे दिली होती. अंगण झाडायला चार मोलकरणी होत्या. अंगण झाडायचं, पाणी शिंपायचं, झाडांना पाणी, बाजूला असलेल्या गोठ्यातल्या गाई गुरांचं काम, इतकी कामं त्या करायच्या. एवढं मोठं अंगण मी त्यानंतर कुठेही पाहिलं नाही. दिल्लीला गेले होते तेव्हा पंतप्रधानांच्या, राष्ट्रपतींच्या बंगल्यासमोरचं हिरवळीने सजलेलं, गुलाबाच्या ताटव्यांनी नटलेलं अंगण पाहिलं, पण त्याला अंगण म्हणावंसं काही वाटलं नाही. माझ्या आजीच्या अंगणाला जे माणूसपण होतं ते मला तिथे जाणवलं नाही. आपण आत्तापर्यंत ज्याचं खूप कौतुक करत आहोत ते दाराच्या पुढचं अंगण, पण घराच्या मागील भागातही अंगणासारखा भाग असतो. ते घरामागचं अंगण किंवा परसू, परस. तिथून बाहेर पडायला जे दार असतं त्याला आपण परसदार असं म्हणतो. अगं जा बरं परसातनं देवाला फुलं घेऊन ये. अरे बंबाट टाकायला परसातून लाकडाच्या ढलक्या आण बरं. अरे कोणीतरी गुरांच्या समोर आंबण ठेवा बरं. ही सारी कामं परसदारची म्हणजे घरामागच्या अंगणातली असतात. हे मागचं अंगण खूप उपयोगाचं असतं. येथे कोपऱ्यात लाकूडफाटा साठवला जातो. जरा दूर गाई गुरांचा गोठा असतो. कधीकधी विहीर असते. मग जवळच दगडी गोलसर डोण म्हणजे पाणी साठवायची जागा असते. त्यात रहाटाने ओढून पाणी भरायचं आणि कपडे धुवायचे. तिथेच बांधलेल्या दोऱ्यांवर वाळत घालायचे. हे पाणी ओहळातून केळीच्या बागांकडे वळवलेले असते.
आंबा, नारळ, पोफळ या झाडांची सळसळ जाणवायची. सकाळी प्राजक्त फुलायचा आणि रात्री रातराणी घमघमायची. अंगणात एका बाजूला काथ्यानं विणलेली बाज असायची. कधी पापड वाळत घालायला उपयोगी पडायची. रात्री बाजेवर पडून आकाशातल्या तारका बघण्यात अवर्णनीय आनंद वाटत असे. मुलींची भातुकली रंगात येई. लपाछपी, सागरगोटे, लंगडी यासारखे खेळ खेळण्याचं हे मुक्तांगण होतं. इथे स्त्रियांचा वावर जास्त असे. इथून बाहेर पडायला वेगळं दार असे, तेच परसदार. अगदी 30-40 वर्षांपूर्वी मुंबईसारख्या शहरात सुद्धा गिरगावातल्या चाळींना मागे पुढं केवढं तरी अंगण होतं. पण आता मात्र गेले ते दिन गेले असंच म्हणावं लागतं. पुढल्या आणि मागल्या अंगणाचं महत्त्व फक्त भारतातच नाही, तर इतिहास बघितला तर जगातल्या अनेक देशात आढळतं. असं म्हणतात, सर्वात जुनं अंगण इसवी सन पूर्व 6000मध्ये प्रथम जॉर्डन व्हॅलीमध्ये सापडलं. त्याचा वापर स्वयंपाक करणं, झोपणं, बागकाम करणं, जनावरं ठेवणं यासाठी केला जाई. परदेशात यांना फ्रंट यार्ड आणि बॅकयार्ड असं म्हणतात. चीनमध्ये काही बिराडांचे एकत्र असे मागचे अंगण असे. तिथे बागा, पाण्याची व्यवस्था असायची. या अंगणाचा हेतू गोपनीयता आणि शांततेसाठी असलेली जागा असा होता. युरोपमध्ये हे मागचं अंगण कामं करायला, संरक्षणासाठी म्हणून वापरलं जाई. मुस्लिम देशात मागचं अंगण खास स्त्रियांसाठी मुक्तद्वार असे. त्या तिथे गोशा किंवा बुरखा न घेता वावरू शकत. गप्पा गोष्टी करत, बारीक सारीक कामं करत येथे त्यांना एक प्रकारची मोकळीक मिळत असे. आजही परदेशात ज्यांचे बंगले आहेत तेथे अशी दोन्ही अंगणं आहेत. त्यांचे उपयोग थोडेफार बदललेले आहेत. आता गाई गुरांऐवजी मोटारी पार्क करतात, स्विमिंग पूल असतो, बार्बेक्यू करतात, पण अंगणाचा आनंद उपभोगतात. एका व्हिडिओमध्ये परदेशात राहणारी मुलगी आपलं घर, अंगण, फुलझाडं दाखवीत होती. मला तिच्या अंगणाची भिंत फार आवडली. किती वेगवेगळ्या रंगांच्या फुलांनी ती सजली होती. मनातल्या मनात मी त्या फुलांना हात लावून आले. आम्ही काश्मीरला गेलो होतो, तिथे तर प्रत्येक घराबाहेरची भिंत गुलाबाच्या फुलांनी डबरलेली. आहा, देवाने दोनच डोळे का दिले असं वाटलं तेव्हा.
त्या उलट आपल्या इथे काही कुंपणांना काटेरी निवडुंग लावलेला, तर काही ठिकाणी थंडावा देणाऱ्या मेहंदीची दाट हिरवीगार झुडपं, तर कधी तारेचं कुंपण टोचणारं. पण एका ठिकाणी मी बांबूचं कुंपण पाहिलं. बांबूला सौंदर्याचं कोंदण म्हणतात. बांबूच्या मुळातील सिलिकॉनचे कण काळजीपूर्वक वेगळे काढतात. त्याचा सौंदर्य प्रसाधनात आणि पाककृतीत वापर करतात. ते कण त्वचेतील अशुद्धी काढतात, त्वचेचा ओलावा टिकवून ठेवतात, प्रकृतीसाठी चांगले असतात. म्हणून बांबूची कुंपणं सर्व दृष्टीने उपयुक्त असतात. असं म्हणतात की अंगण हे आकाशाचं प्रतिनिधित्व करतं, म्हणून ते नेहमी खुलं असावं. अंगणाचे दोन प्रकार मानतात. पूर्व पश्चिम दिशेत लांब पसरलेलं ते सूर्यवेधी अंगण आणि दक्षिणोत्तर दिशेत लांब पसरलं की ते चंद्रवेधी अंगण. चंद्रवेधी अंगण चांगलं असं म्हणतात, पण अंगणच नसलं तर? आजकाल सगळ्या मोठ्या शहरात हीच परिस्थिती आहे, नाही का? त्यांना रूढार्थाने अंगणच नाही. आता गावी घरासमोर अंगण आहे, पण माणसांची जाग नाही. घरातील मंडळी नोकरीधंद्यासाठी शहराकडे स्थलांतरित झाली आहे. घर राखणारा गडी घराबाजूच्या लहानशा झोपडीत राहतो. घराची देखभाल करतो, दिवा लावतो, कोणी येणार असेल तेव्हा घर अंगण लखलखीत करतो. पण एरवी घर आणि अंगण आपलं उदासच असतं. शहरात अंगण हा शब्द बहुधा पाठ्यपुस्तकातल्या धड्यात मिळेल किंवा धड्याखाली शब्दार्थांमध्ये त्याचा अर्थ दिला असेल, खेडेगावातील घरांपुढची मोकळी जागा. अंगणाचं इतकं नीरस वर्णन कुठे नसेल. शहरात बहुमजली इमारतींना कुठलं अंगण? तळमजला गाड्या पार्क करायला, वरचे मजले राहायला. सोसायटी खूप मोठी असेल तर मध्यभागी मोकळ्या जागे असलेल्या जागेला अंगण म्हणायचं आणि समाधान मानायचं. कुठे श्रीमंतांचे बंगले असतील तर त्यांच्या बंगल्यापुढे आटोपशीर अंगण सापडेल, पण गावातल्या अंगणाची त्याला सर नाही. मला माझ्या गावाकडच्या अंगणाची जरा जास्तच अपूर्वाई होती. वाटायचं असं अंगण कुठेही नसेल. पण मी माझ्या नातीकडे उत्तर अमेरिकेत मिनियापोलिसला गेले होते. तिची कार छोट्या छोट्या स्वच्छ सुंदर गल्ल्यातून वळणं घेत चालली होती. मी तिथले टुमदार बंगले आणि त्यापुढची सुंदर अंगणं बघून हरखून गेले.
छोटंसं घर, पुढे 4-5 पायऱ्या, त्यावर फुलांनी डवरलेल्या कुंड्या, कुठे अंगणात हिरवळ, एखादं नक्षीदार बाग, कुठे अंगणात वर निमुळते होत जाणारे पाईंचे सुचीपर्णी वृक्ष. किती सुंदर. माझ्या गावासारखं अंगण नसलं तरी मी त्या अंगणाच्या इतकी प्रेमात पडले की वाटलं मुंबईतलं घर विकावं आणि ही छोटी बंगली विकत घेऊन इथंच राहावं. पण दुसऱ्याच क्षणी त्यातला अव्यवहारीपणा लक्षात आला. मग मी ती घरं आणि अंगण डोळे भरून मनात साठवत राहिले. दूरदर्शनवर मधुमती सिनेमातली गाणी लागली होती. त्यातलं एक जुलमी संग आख लडी रे. बाजूने आदिवासी कोंडाळे करून बसले होते. मध्ये सौंदर्यवती वैजयंतीमाला सुरेख नृत्य करत होती. ते बघताना अंगणाचं आणखी एक वेगळंच रूप मला जाणवलं. आदिवासींच्या घराभोवती आपण म्हणतो तसं अंगण नसतंच. या साऱ्या वस्तीच्या मध्यभागी एक मोकळी जागा असते. तेच त्या गावाचं सामायिक अंगण. लोक तिथे उत्सवाच्या निमित्ताने जमतात, खेळ खेळतात, नाचगाणी होतात, तिथेच त्यांच्या चावड्या भरतात, न्यायनिवाडे होतात. हे अंगणाचं एक वेगळं रूप. एकदा दूरदर्शनवर एस्किमो लोकांची ध्रुवीय प्रदेशातील घरं दाखवत होते. सर्वत्र बर्फ. बघता बघता लक्षात आलं की या घरांच्या माझ्या मनातल्या रूढ अंगणाच्या सीमारेषाच पुसल्या गेल्या आहेत. इथे घराभोवतीचं अंगण ही संकल्पनाच विरून गेली आहे. याहूनही विशाल अंगणाची संकल्पना मला आढळली ती कवी बी यांच्या चाफा या कवितेत. त्या ओळी होत्या, हे विश्वची माझे अंगण, आम्हा दिले आहे आंदण. आणि वाटलं घरापुढच्या छोट्या अंगणाला कवी बी यांनी किती उच्च स्तरावर नेऊन ठेवलंय. तिथे संकुचितपणाचा लवलेशही नाही. या अंगणाला विश्वात्मकतेचा दिव्य स्पर्श लाभला आणि माझं अंगण मला अधिकच सुंदर दिसू लागलं. मंडळी, खूप सुंदर, खूप सुंदर लिहिलंय अंगणाबद्दल विद्याताईंनी. माझ्याही डोळ्यासमोर माझ्या लहानपणीची माझी घरं, तिथे जे माझं अंगण होतं ते सगळं आलं. अजूनही माझ्या घराच्या पुढे एक छोटंसं अंगण आहे. तर अशी ही सुंदरशी अंगणाबद्दलचा कथा. मंडळी, ही जी कथा आहे ना, ही लोकसत्ताच्या लोकरंग पुरवणीत आधी छापली गेलेली आहे. तर विद्याताई, तुमचे खूप खूप धन्यवाद. उद्या पुन्हा एखाद्या नवीन लेखासह आपण भेटणार आहोत. तोपर्यंत मी Neelima Patwardhan आपली रजा घेते.